नमस्कार सर्वांना. तर वापरून पहा किचनमधल्या या चार गोष्टी, झुरळांचा होईल नक्कीच नायनाट. झुरळांमुळे सर्वांना त्रास होतो. मुख्य म्हणजे किचनच्या भांड्यावर झुरळ फिरल्याने आरोग्य बिघडते. झुरळ येणे म्हणजे घरात घाण वाढणे आणि स्वच्छता नष्ट होण्याचे लक्षण आहे. जर आपल्याला केमिकल उत्पादनांचा वापर न करता झुरळांचा नायनाट करायचा असेल तर काही घरगुती उपाय करून पहा. या उपायांमुळे झुरळ परत घरात कधीच शिरणार नाहीत. एक, काकडीचा वापर आपण सॅलड किंवा स्किन केअरसाठी करतो, पण आपण याचा वापर झुरळांना पळवून लावण्यासाठीही करू शकता. झुरळांना काकडीचा गंध अजिबात आवडत नाही. याच्या गंधामुळे झुरळ पळून जातात. आपण रात्रीच्या वेळेस काकडीचे काही तुकडे सिंक, किचन ड्रेन आणि खिडकीजवळ ठेवू शकता. यामुळे झुरळांना न मारता त्यांना घरातून पळवून काढता येईल. दोन, बेकिंग सोडा आणि साखरेच्या वापराने आपण झुरळांना पळवून लावू शकता. यासाठी एका वाटीत बेकिंग सोडा आणि साखर पावडर समान प्रमाणात मिसळा. तयार मिश्रण ज्या ठिकाणी झुरळांचा वावर आहे त्या ठिकाणी ठेवा. याच्या गंधाने झुरळ पुन्हा त्या ठिकाणी फिरकणार नाहीत. तीन, लहान किंवा मोठे कीटक आणि झुरळे दूर करण्यासाठी केरोसिन तेल प्रभावी ठरते. ज्या ठिकाणी झुरळांचा वावर आहे त्या ठिकाणी रात्रीच्या वेळेस थोडे तेल फवारा. रॉकेलच्या गंधामुळे कीटक पळ काढतील, पण सकाळी केरोसिन पुसून काढायला विसरू नका. तीन, तमालपत्राचा वापर केवळ स्वयंपाकासाठीच केला जात नाही, तर झुरळांना पळवून लावण्यासाठीही करू शकता. किचनमध्ये जिथे जिथे झुरळं फिरतात तिथे तमालपत्र ठेवा. याच्या उग्र गंधामुळे झुरळ पुन्हा त्या जागी फिरकणार नाहीत. त्याचबरोबर तुम्ही तमालपत्राचा रात्री धूर करून घरामध्ये फिरवू शकता. यामुळे देखील झुरळे कमी होतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Thank you for watching.